श्री गणनायक गजमुख मोरेश्वर सेतनं बल्लाळो मुरुडं विनायकमौ चिंतामणि स्थैर्यं लेण्याद्रौ गिरिजात्मको सुवरदो विघ्नेश्वरो ओदरो ग्रामे गणसंस्थितो गणपते कुर्यात् सदा मंगलं सुमुहूर्त सावधान।
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुर नदी ख्याता तया गंडकी पूर्णा पूर्णे जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम।
राजा भीमक रुक्मिणीस नयनी देखोनी चिंता करी, ही कन्या सगुणा वरानुपवरा कवणासी म्या देईसे. आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे. रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात् सदा मंगलम सुमूर्त सावधान.
आले मूल म्हणोनिया प्रथम जे कन्या निघे सासरी माता घालून भूषणे म्हणितसे सांभाळतो रे सरी भाळी कुंकुम लावुनी फळ नवे ओटी मध्ये घातले बाळास गदहोय अश्रुजलई लालावरी पातले कुया सदा मंगल शुभ लग्न सावधान.
रामो जमणे सदा विजयते रामं रमे शंभजे. रामेणाविहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामा नास्ति परायणं परतरं रामा सदा सोऽस्म्यहम्. रामे चित्तलया.
राजकारणामध्ये काम करणारे विशू पेडणेकर हे सामाजिक बांधिलकी घेऊन तुळशी विवाहासारखा पवित्र सण आपल्या या प्रभागामध्ये गेली अनेक वर्ष करतात. जसं खऱ्या लग्नाला माणसं एकत्र येतात तशी याही लग्नाला माणसं एकत्र आली आणि लोकांनी आनंद घेतला. गुरुजींनी लग्नापूर्वी जे विधी केले, मंगलाष्टक झाली आणि सगळ्यांना अक्षता वाटप करून ते आम्ही सर्वांनी त्या अक्षता नवरा नवरीच्या अंगावरती वाहिल्या. असा कार्यक्रम की ज्यामध्ये हजारभर लोक सामील झालेत, हे विशू पेडणेकरांच्या सामाजिक कामाची पोचपावती आहे असं मला वाटतं. आणि म्हणून त्यांच्या सामाजिक राजकीय कामातील त्यांना पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो. दोन शब्द संपवतो.
8 वर्ष हे सातत्याने आम्ही हा तुळशी विवाह या ठिकाणी सगळ्या लोकांच्या सहकार्याने आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या मदतीने हा या ठिकाणी केला जातो. आता आपण बघितलं की पूर्वी चाळ संस्कृती होती. पूर्वी लोक घरोघरी दारोदारी तुळशीचा विवाह व्हायचं, पण आता तो लोप पावत चाललेला आहे. त्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांची अशी इच्छा होती आणि आमच्या ज्या महिला कार्यकर्त्या आहेत त्यांची अशी इच्छा होती की हा आपण एक मोठ्या प्रमाणात डोंबिवलीत हा तुळशी विवाह झाला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने तुळशी विवाहाचं महत्त्व याच या छोट्या मुलांना, जे आता कम्प्युटरच्या युगात आहेत सगळे, त्यांना कळायला पाहिजे की तुळशी विवाह काय आहे. तुळशी विवाह केल्यानंतर जी आपली मनुष्यगणातली जी लग्न आहेत ती तुळशी विवाहानंतरच लागली जातात. तर हे सगळं लोकांना, या लहान मुलांना कळायला पाहिजे आणि ही संस्कृती टिकून राहिली पाहिजे. म्हणून आम्ही भाजप परिवार, हे सगळे आमचे कार्यकर्ते, पूर्व मंडळ, पश्चिम मंडळ सगळे मिळून आम्ही या ठिकाणी हा राजाजी पथचे रहिवासी सगळे मिळून मोठ्या जल्लोषात, आपण पाहिलं असाल की खूप मोठ्या जल्लोषात हा कार्यक्रम होतो आणि आज सगळे उपस्थित झाले या कार्यक्रमाला, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो आणि आपलेही पत्रकारांचे आभार मानतो. धन्यवाद.